घडायच्या. तुम्ही म्हणतात तसं राज्यामध्ये पण त्या घटना वेगवेगळ्या भागात घडतात, त्याचे पडसाद पण उमटलेले असतात. पण आता नेमकं असं काय झालं की कोणीही उठतो, म्हणजे अक्षरशः मला माझ्या मित्रांसोबत भांडणं करावे लागले की बीडचा बिहार असं म्हणू नका, बीड हे असं नाही आहे जसं तुम्ही पाहतात तेवढंच बीड नाही आहे, एका घटनेवरनं तुम्ही सगळ्या बीडला बदनाम करू नका, हे सांगायची वेळ आपल्यावर आली आहे आता. तर हे टाळता येणं शक्य होतं अगदी रिस्पॉन्समध्ये. तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे, घटनेच्या बद्दल घटना घडून गेली आहे.
हो हो, कोणतीही चुकीची गोष्ट टाळता येणं शक्य होतं, त्याला अनेक पैलू आहेत. ती घटना न घडण्यासाठी तिथलं प्रशासन जास्त स्ट्रॉंग असलं पाहिजे होतं, तिथे धाक असला पाहिजे होता, अशा प्रकारच्या प्रवृत्ती, अशा प्रकारची मुलं यांना पाठीशी घालणाऱ्या यंत्रणा नाही असल्या पाहिजे होत्या. आणि त्याचबरोबर अशा गोष्टींचं अवास्तव असं मोठं वय व- एक रूप करणारी माध्यमं नसली पाहिजे होती. बऱ्याच गोष्टी टाळता आल्या असत्या असं मला वाटतं, नक्कीच वाटतं.
आणि फक्त रिस्पॉन्सबद्दल पण आपण बोलतोय आता की एक घटना घडते, ती धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात समावेश केला जातो त्यांचा, त्याच्यानंतर त्यांचा राजीनामा घेण्यासाठी सुद्धा इतका वेळ जातो की सामान्य लोकांचा यंत्रणेवरचा विश्वास उडतोय की काय अशी परिस्थिती येऊ दिली जाते. त्याच्यासाठी वेगवेगळे कारणं दिली जातात.
ॲक्च्युली तुम्ही सकाळी इंटरव्ह्यू घेतलेला आहे आदरणीय देवेंद्रजींचा आणि नंतर घेणार आहात अजितदादांचा. ते माझ्यापेक्षा मोठे आहेत, पक्षाचे नेते आहेत. निर्णय मंत्रिमंडळात कोण असावे, कोण नसावे, कधी असावे, कधी राहावे, हे तुम्ही प्रश्न खरं त्यांना विचारले पाहिजे. मी फार लहान आहे, मला नाही विचारले पाहिजे.
तुम्ही बीडच्या प्रश्नांना उत्तर देताना तुम्ही का म्हणजे मागं का सरता?
कुठे मागे? मी जे प्र- बीडच्या प्रश्नांना उत्तर दिलं, पण तुम्ही जो दुसरा प्रश्न विचारला त्याला मी उत्तर नाही देऊ शकत, कारण मी त्या अ, भूमिकेत नाही.
तीन महिन्यात तुम्ही, कारण त्या ते विचारण्याचे दोन तीन म्हणजे फक्त पॉलिटिकलच नाही तर तुमचं मुंडे असणं हे सुद्धा आहे.
का?
तुम्ही तुम्ही परळीमध्ये इतक्या जवळून राहून, कारण
का पॉलिट माझं मुंडे असणं का असायला पाहिजे खरं?
कारण ती एका रात्री तयार झालेली यंत्रणा नाही आहे ना तिथंही, एका रात्रीमध्ये ही यंत्रणा कुठलीही तयार झालेली नाहीये.
का पण काय तर तुमचं म्हणणं आहे मी ते यंत्रणा मी तयार केली, माझा त्याच्यात काही भाग आहे
तुम्ही तिथं राहतात. नाही नाही, ती एका रात्रीत तयार नाही झालेली.
का? माझं मुंडे असणं काय हे खूप अ, वाईट आहे.
परळी आहे तुमचा मतदारसंघ
हेच तर माझा बिचारा मित्र म्हणत होता की हे नका करू तुम्ही, ते जलील आहेत, मी मुंडे आहे, ह्याच्यावरून जज करू नका आम्हाला.
नाही, त्याच्यामध्ये
आमच्या वागण्यावरून करा, आमच्या आडनावावरनं, आमच्या जातींवरनं, आमच्या धर्मावरनं जज नका करू.
नाही, त्याच्यावरनं जज नाहीये, पण तुम्ही तिथला पार्ट ऑफ the society आहात ना.
नव्हते मी, संघटनेचा भाग होते पाच वर्ष म्हणून.
नाही म्हणजे बीड जिल्हा म्हणून आता मी माझी बीडची ओळख ही मी दूर नाही करू शकत.
मग तुम्ही उत्तर द्या, तुम्ही बीडचेच आहेत, तुम्ही पण उत्तर द्या.
मी लोक मी माझ्या लेवलला.
तुम्ही असं उत्तर द्या की पाच पंचवीस मध्ये काय फरक पडला?
देतोय.
तुम्हाला जाता येत नाही, बाहेर फिरता येत नाही, असुरक्षित वाटतं नाही? हे वातावरण केलंय ना लोकांनी.
हा, एक्झॅक्टली. तर हे वातावरण का झालं हेच मला तुम्हाला विचारायचं होतं.
मीडियानी पण आणि माध्यमांनी पण त्या पद्धतीने त्याला जे पोर्ट्रे केलंय, अक्षरशः तसं वातावरण आहे असं नाही वाटत मला. आणि जे झालंय ते मी तर कबूलच करते, पण ते त्या भाग मी नसल्यामुळे मी त्याचं उत्तर नाही देऊ शकत, कारण मी पाच वर्ष सर्वस्वी महाराष्ट्राच्या राजकारणापासून पुढे गेलेली होते, मी नव्हतेच कुठल्याही भूमिकांमध्ये. त्यामुळे मी मुंडे आहे किंवा मी बीडची आहे हे केवळ पुरेसं नाही उत्तर द्यायला, कारण माझी क्षमता राजकारणातली तेव्हाची खूप छोटी होती आणि मी त्या कुठल्याही निर्णयांमध्ये नव्हते आणि त्यामुळे असं एकेरी त्या गोष्टीवर चर्चा नाही करता येत. बीडवर आपण बोलू, तुम्ही वेगळं चर्चासत्र भरवा, मी उत्तरही देईन त्याला.
हम्म.
पण आजचा विषय मर्यादित आहे आणि तो शंभर दिवसांचा आहे आणि सगळ्या मंत्र्यांना तुम्ही त्यांचेच प्रश्न विचारणार आणि मलाच फक्त असे प्रश्न विचारणार, जेव्हा की जे सगळे सहकारी होते एकमेकांचे त्या काळात, जेव्हा मी पाच वर्ष नव्हते राजकारणात, लिटरली ॲक्टिव्ह, मी संघटनेत होते, मी नव्हते ना, मी मंत्री नव्हते, ठीक आहे, मी मंत्री नाही थी, मी मंत्री नव्हते किंवा मी आमदारही नव्हते किंवा मुख्यमंत्री, गृहमंत्री किंवा डेप्युटी सी एमही नव्हते.
नाही, आम्ही तर <laughs> हा प्रश्न आहे ना ताई.
त्यामुळे मी त्या कुठल्या गोष्टींवर उत्तर देण्याच्या भूमिकेतच नव्हते किंवा काय घटना घडल्या, कोण आलं, कोणी काय परिस्थिती ढासळली, हे माझ्या हातात नव्हतं. मला एवढंच म्हणायचंय की परिस्थिती माझ्या बीड जिल्ह्याची एवढी चांगली आहे. माझा बीड जिल्हा महिला धार्जिन जिल्हा आहे, अत्यंत महिलांना जो जिल्हा मानतो त्याचं प्रगल्भता वेगळी असते. नक्की चांगला जिल्हा आहे. चार घटनांमुळे, दोन पोरांमुळे, तीन लोकांमुळे असा हा जिल्हा बदनाम करण्याचं कारण नाही. जिल्ह्याचं वातावरण.